शेज अर्धा 5 मिनिट अर्धा 5 मिनिट 200 डेर बारा फुला बने 500 डेर चलेयस ताव बोल मजा लबो मने कोइता से ना तुमे तुये जायचा नाही अरे दे दे तुमारा हाय ना दामी करून मयरा जानारच हाय मने कोइता से ओ नाही घर ढुकके पडtam जाय यावच तसुना जाऊ लास्ट रे जाय